निमित्ताने विकी भाऊ काकडे असतील, संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर यशराजी काळे साहेब विघ्नहर सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर नितीनजी दांगट, त्याचबरोबर रोकडी गावचे सरपंच सचिन भाऊ घोलप आपणही उपस्थित झाला. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत होत आहे, सत्कार होत आहे. आपल्या सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. त्याचबरोबर केतन भाऊ जोरे, महेश दादांचे मावस बंधू, आपणही या यात्रेच्या निमित्ताने आला, आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हो, चेअरमनला दोन मिनिटं बोलायला सांगा ना.
त्याचबरोबर अहमदनगर सरपंच बुऱ्हाणनगर बाळासाहेब कर्डिले आपणही या ठिकाणी आलात, आपलाही सन्मान या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना या यात्रेला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर दादा आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
हो निलेश भाऊ, यांचा एक सत्कार घ्या.
लगेच नाव सांगा.
हॅलो, माघ पौर्णिमेच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गाडा शौकीन, गाडा मालक, सर्व ग्रामस्थ मंडळी, माझ्या बरोबर आलेले आमचे सर्व सहकारी मित्र, आज खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यातील अनेक यात्रा उत्सवाला फिरत असताना हा घाट जर बघितला तर एक नंबरचा घाट या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतो. अलाउन्सर मंडळी, आपण सगळा घाट फिरता, परंतु आज जर इथलं ग्रामस्थांचं नियोजन पाहिलं तर एक वेगळ्या प्रकारची आपल्याला जाणीव होती. अनेक वर्षापासून बंद असलेले बैलगाडाच्या शर्यती काही दिवसापासून या ठिकाणी चालू झाल्या आणि जुन्नर तालुक्यातील एक आर्थिक परिस्थिती शेतकऱ्यांची एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बदललेली आपल्याला दिसते. अनेक उलाढाली या माध्यमातून होतात, बैलांचे व्यापार होत आहे आणि एक मुलाप्रमाणे सांभाळणाऱ्या बैलांच्या शर्यतीच्या निमित्तानं गाडा मालक सगळे या घाटामध्ये एकवटले जात आहेत. मी येता येताच आदित्य शेठ मला म्हटले तर अनेक घाटात अनेक बाऱ्या या निमित्ताने या ठिकाणी बसल्या. आमचे मित्र गणेश भाऊ मला या ठिकाणी सांगत होते, हे जरा अवघड कार्यक्रम या ठिकाणी दिसतोय. म्हटलं काय झालं? म्हटलं हे झोपी करायचं तर मोठं अवघड काम आहे. म्हटलं झोपी अशी चुचकारून चुचकारूनच करायला लागते, पण एकदा जर झोपी झाली तर पुढे फुल फुकून पाणी होती म्हटलं, तर त्याची काळजी बरोबर का झोपी जरा थोडी चुचकारून चुचकारून होत्या. संतोष दादा, तर बारी आपली बसणार आहे. आजी शेठ म्हणत होते तुतेर तुतरी लावायची, म्हटलं थांबा थोडासा वेळ आहे, मग आल्यानंतर पुढच्या वेळेला नक्की आपण लावू. म्हटलं गुलाब शेठ म्हटले महाविकास आघाडीच्या वतीने द्या, देवराम शेठ म्हटले महाविकास आघाडी, म्हटलं महाविकास आघाडीच्या वतीने पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आल्यानंतर सरपंच, उपसरपंच, सगळे आजी माजी सगळ्यांनी ग्रामस्थांनी या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि यात्रा उत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.